आयपीएलच्या एका सामन्यात गुजरात टायटन्स विरुद्ध शेवटच्या 5 चेंडूत सलग षटकार ठोकणारा रिंकू सिंग सध्या चर्चेचा विषय आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रिंकू सिंगचा जीवन परिचय पाहणार आहोत. तुम्हालाही कोलकाता नाईट रायडर्सच्या या युवा खेळाडूबद्दल जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, अलीकडेच रिंकू सिंग प्रसिद्धीच्या झोतात आला आहे. त्याने शेवटच्या षटकातील शेवटच्या 5 चेंडूमध्ये सलग 5 षटकार मारण्याचा अनोखा विक्रम केला आणि अत्यंत रोमहर्षक सामन्यात आपल्या संघाला विजय मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. रिंकू सिंगने IPL 2023मध्ये हा पराक्रम केला आहे. IPL 2023चा 13वा सामना खेळला जात होता. कोलकाता नाईट रायडर्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात खेळल्या जात असलेल्या या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सला शेवटच्या 5 चेंडूत 29 धावांची गरज होती. कोलकाता नाईट रायडर्सकडून रिंकू सिंग क्रीजवर उपस्थित होता. त्याचवेळी गुजरात टायटन्सकडून यश दयाल शेवटच्या षटकात गोलंदाजी करायला आला. पहिल्या चेंडूवर उमेश यादवने एक धाव घेत रिंकू सिंगला स्ट्राईक दिली. त्यानंतर जे घडले ते IPLच्या इतिहासातील सर्वात रोमांचक अंतिम षटकांपैकी एक म्हणून खाली गेले आहे. एकेकाळी सामन्यापासून दूर दिसणाऱ्या कोलकाता नाईट रायडर्सला रिंकू सिंगने सलग 5 षटकार ठोकत रोमहर्षक विजय मिळवला. तर मित्रांनो, याच रिंकू सिंगचा जन्म 11 ऑक्टोबर 1997 रोजी झाला. उत्तर प्रदेशातील अलीगड येथे जन्मलेल्या रिंकू सिंगचे खरे नाव रिंकू खानचंद्र जाट आहे. 5 भावंडांच्या कुटुंबात त्याचा जन्म झाला. रिंकू हा 5 भावंडांमध्ये तिसरा मुलगा आहे. रिंकू सिंग अत्यंत साध्या आणि गरीब कुटुंबातून आलेला आहे. रिंकू सिंगचे वडील घरोघरी सिलेंडर पोहोचवायचे काम करायचे. रिंकू सिंगची आई गृहिणी आहे. रिंकू सिंगचे बालपण अत्यंत संघर्षमय वातावरणात गेले. त्याच्या वडिलांना कायम नोकरी नसल्याने ते गॅस एजन्सीमध्ये सिलेंडरचे वितरणाचे काम करायचे. गरीब आणि गरीब आर्थिक परिस्थितीमुळे रिंकूला शिक्षण पूर्ण करता आले नाही. रिंकू सिंगने फक्त 9वीपर्यंतच शिक्षण घेतले आहे. रिंकूला लहानपणापासूनच क्रिकेट खेळण्याची आवड होती, पण आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे रिंकू सिंगला क्रिकेट सोडावे लागले. घरची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी रिंकू नोकरीच्या शोधात लागला. मात्र कमी शिक्षणामुळे रिंकूला नोकरी मिळू शकली नाही. एका ठिकाणी त्याला कोचिंग सेंटरमध्ये झाडू मारण्याचे काम मिळाले. असे केल्याने आपण आपली आर्थिक स्थिती सुधारू शकणार नाही असे त्याला वाटले. त्यामुळे तो पुन्हा क्रिकेटमध्ये आला आणि क्रिकेट खेळत राहिला. सतत संघर्ष करत रिंकू सिंगने वयाच्या 16व्या वर्षी उत्तर प्रदेशासाठी लिस्ट अ श्रेणीमध्ये क्रिकेट खेळण्यास सुरुवात केली.
क्रिकेट खेळण्याचे स्वप्न जिवंत ठेवत रिंकू सिंगने संघर्ष केला आणि क्रिकेट खेळत राहिले आणि त्यांच्या मेहनतीच्या जोरावर 5 मार्च 2014 रोजी त्याने उत्तर प्रदेशाच्या देशांतर्गत संघाच्या वतीने देशांतर्गत क्रिकेटमध्ये पदार्पण केले. रिंकू सिंगने पहिल्याच सामन्यात चमकदार कामगिरी केली आणि घरच्या पहिल्याच सामन्यातच अर्धशतक झळकावले. या सामन्यात रिंकूने 84 धावांची खेळ केली. देशांतर्गत संघातून खेळताना रिंकूला उत्तर प्रदेशाच्या अंडर 19 आणि अंडर 23 संघात खेळण्याची संधी मिळाली. त्यानंतर रिंकूने सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्येही आपला सर्वोत्तम खेळ केला. त्यांच्या सातत्यामुळे कामगिरीमुळे रिंकूची लवकरच प्रथम श्रेणी क्रिकेटमध्येही निवड झाली. 5 नोव्हेंबर 2016 रोजी रिंकू सिंगने रणजी ट्रॉफीला पहिला सामना खेळला. रणजी ट्रॉफीच्या 2016 व 2017 हंगामात रिंकू सिंगने 40 सामन्यांमध्ये प्रभावी सरासरीने एकूण 2875 धावा केल्या. दरम्यान रिंकूनेही सर्वाधिक 163 धावा केल्या. रिंकू सिंगची IPLमधली कारकिर्दी पाहता रिंकू सिंगला त्याच्या प्रथम श्रेणीत क्रिकेटमधील उत्कृष्ट कामगिरीचा फायदा झाला आणि पुढच्या वर्षी त्याला IPL 2017मध्ये किंग्स इलेव्हन पंजाब संघात सामील होण्याची संधी मिळाली. या IPL हंगामात रिंकू सिंगला पंजाब संघाने त्याच्या मूळ किंमत 10 लाख रुपयाने खरेदी केली. मात्र या मोसमात रिंकू सिंग केवळ बेंचवर प्रेक्षक म्हणून राहील आणि त्याला पंजाबकडून एकही सामना खेळण्याची संधी मिळाली नाही. पुढच्या वर्षी कोलकाता नाईट रायडर्सने रिंकूला 80 लाखात विकत घेतले आणि आपल्या संघात समाविष्ट केले. तेव्हापासून रिंकू सिंग फक्त कोलकाता नाईट रायडर्सच्या वतीने खेळत आहे. रिंकू सिंगला IPLमधील स्फोटक फलंदाज म्हणून ओळखले जाते. मात्र 2017 ते 2020 या दरम्यान रिंकूला त्याच्या टॅलेंटनुसार IPLमध्ये संधी मिळाली नाही. त्याला पंजाब आणि कोलकाता नाईट रायडर्स संघानेही लिलावात विकत घेतले. 2022मध्ये रिंकूला मागील हंगामापेक्षा जास्त संधी देण्यात आली. त्यावेळी कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळलेल्या 7 सामन्यांमध्ये रिंकूचा संघात समावेश करण्यात आला होता. या सामन्यांमध्ये रिंकूने 148च्या स्ट्राईक रेटने 174 धावा केल्या. रिंकू सिंग 2023च्या IPL हंगामात चांगली कामगिरी करत आहे. कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळताना रिंकू आपल्या दुसऱ्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बँगलोर विरुद्ध 23 चेंडूत 46 धावा केल्या. पण त्याच्या या IPLमधला तिसरा सामना रिंकू आणि IPL प्रेमींसाठी स्मरणीय ठरला. या सामन्यात रिंकूच्या खेळीने सर्वात लक्ष वेधून घेतले.
गुजरात टायटन्स विरुद्ध फलंदाजी करताना रिंकू सिंगने डावाच्या शेवटच्या 5 चेंडूमध्ये यश दयालला 5 षटकार ठोकावून विक्रमात आपले नाव तर नोंदवलेच, शिवाय आपल्या संघ कोलकाता नाईट रायडर्सला रोमहर्षक विजय मिळवून देण्यातही महत्त्वाची भूमिका बजावली. आपल्या डावात रिंकूने 228च्या स्ट्राईक रेटने केवळ 21 चेंडूत 48 धावा केल्या. रिंकूनेही आपल्या खेळीत 1 चौकार आणि 6 षटकार मारले. एका ओव्हरमध्ये सलग 5 षटकार मारणारा रिंकू सिंग हा IPLच्या इतिहासातील केवळ 5वा खेळाडू आहे. तसेच IPLच्या शेवटच्या षटकात हा पराभव करणारा तो पहिला खेळाडू आहे. तर मित्रांनो, हा आहे the finisher Rinku Singh. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.